नमस्कार मित्रांनो, मी आकाश आणि आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडकं यूट्यूब चॅनल हक्काची माहिती यावरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचे पहिला आणि दुसरा जो हप्ता आहे तो सतरा ऑगस्ट या रोजी आपल्याला येथे जमा होणार आहे. पण त्याआधी एक खूपच महत्त्वाची अशी गोष्ट आपल्याला जी चेक करायची आहे ती म्हणजे आपलं जे आधार सीडिंग आहे ते नेमकी आपल्या बँकेसोबत जोडलेलं गेलेलं आहे का, ते आता आपण कसं चेक करणार तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि ते जर तुमचं इनॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला डी बी टी थ्रू इथे पैसे जे आहेत ते येणार नाही आहेत. पण तुमचं जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला शंभर टक्के येथे पैसे येणार आहेत. कारण की जे पैसे जे येणार आहेत ते तुम्हाला D B T D B T through येणार आहेत. तुमच्या बँकेत जे अकाउंट तुमचं डी बी टीला जोडले गेलेलं आहे ते कसं चेक करायचं की नेमकी माझं कोणतं अकाउंट डी बी टीला जोडलं गेलेलं आहे ते बघणं तुम्हाला येथे फायदेशीर ठरणार आहे. तर ते नेमकं कसं बघायचं चला बघूयात. ब्राउझर ओपन करून त्यामध्ये आधार सीडिंग असं टाईप करायचं आहे आणि त्यानंतर जी पहिली वेबसाईट दिसेल ती तुम्हाला क्लिक करायचं आहे, किंवा तुम्ही U I D A I एवढं ब्राउझरमध्ये टाकून ओपन केलं तरी चालेल. नंतर तुम्ही खाली स्क्रॉल करायचं आहे, तुम्हाला विविध ऑप्शन येथे दिसतील, document update, download Aadhaar, verify email mobile number, lock unlock Aadhaar आणि बँक सीडिंग स्टेटस. हे बँक इथं बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक केल्यानंतर ते रिड रिडायरेक्ट होऊन नेक्स्ट पेजवरती येईल आणि येथे तुम्हाला तुमचा एंटर your Aadhaar number असं दाखवतं आहे. तिथे तुम्हाला आधार नंबर आणि कॅपचा टाईप करायचा आहे आणि log in with O T पीवरती click केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल. येथे आपण बघू शकता जो तुमचा बँक आहे ते इथे हिरव्या कलरमध्ये ॲक्टिव्ह दिसत आहे. हे जर ॲक्टिव्ह असेल तर आणि तरच फक्त तुम्हाला पैसे येणार आहेत. आणि पुढचा स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता की हे ॲक्टिव्ह हे जे अकाउंट आहे ते इनॅक्टिव्ह आहे. तर याला ॲक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला बँकेत जायचं आहे, तिथे एक आधार सीडिंगचा फॉर्म मागायचा आहे, किंवा तुम्ही असेही म्हणू शकता की आम्हाला डी बी टी लिंक करण्यासाठी, D B T N P C आयला लिंक करण्यासाठी जो फॉर्म असतो तो द्या आणि त्यानंतर तो फॉर्म भरून तुम्हाला बँकेत सबमिट करायचा आहे आणि त्यानंतर तुमचं एक ते दोन दिवसात ते जे स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह होईल. अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील, काही कमेंट असतील तर आपल्याला कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ जर उपयुक्त वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत येथे पोहोचत राहतील. धन्यवाद.